गांधीधाम गुजरात येथील जय साई फाउंडेशनतर्फे श्री साईबाबा हॉस्पिटलला एकवीस लाखांच्या वैद्यकीय उपकरणांची देणगी देण्यात आली आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या साईबाबांच्या शिकवणुकीतून साईबाबा संस्थांमार्फत कार्यान्वित श्री साईनाथ रुग्णालय आणि साईबाबा हॉस्पिटलमध्ये रुग्णांना उत्तम वैद्यकीय सेवा दिली जाते. अनेक साईभक्त आपल्या श्रद्धेच्या भावनेतून संस्थांच्या विविध उपक्रमांसाठी देणगी स्वरूपात योगदान देत असतात. अशाच सेवाभावी वृत्तीनं गांधीधाम गुजरात येथील जय साई फाउंडेशनच्या वतीनं साईभक्त हसिजा राजीव कुमार, हसिजा मनू, मोहित जेडका आणि विंकी लुंबा यांनी साईबाबा हॉस्पिटलसाठी एकवीस लाख मूल्याचे टीएमटी मशीन आणि जीएस्टर सर्जिकल इन्स्ट्रुमेंट सेट देणगी स्वरूपात प्रदान केले. संस्थांचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साईभक्तांचं अभिनंदन करून त्यांचा सत्कार केला आहे. सदर उपकरणांचं लोकार्पण आणि पूजन संबंधित साईभक्तांच्या हस्ते तसेच साईबाबा रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक आणि उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. या अत्याधुनिक उपकरणांमुळे कार्डिओलॉजी आणि कार्डियक सर्जरी विभागातील तपासण्या आणि शस्त्रक्रिया अधिक प्रभावी तंत्रज्ञानाच्या मदतीनं करता येणार असून रुग्णांना त्याचा मोठा लाभ होणार आहे. साईबाबा संस्थान या अमूल्य योगदानाबद्दल जय साई फाउंडेशनचे मनपूर्वक आभार मानते आणि अशा सेवाभावी उपक्रमांमुळे साईबाबांची शिकवण अधिक दृढ होत असल्याची प्रतिक्रिया संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.